बघा, काल आपण महिला आरक्षण विधेयक आपण पाहिलं होतं, ज्यामध्ये संपूर्ण महिला आरक्षण कशा पद्धतीने देण्यात आलेलं आहे, एकशे सहावी घटना दुरुस्ती आणि एकशे अठ्ठावीसवं विधेयक याची संपूर्ण डिटेल आपण त्या ठिकाणी बघितली होती. आज आपल्याला संसदेचे विशेष अधिवेशन या टॉपिकवर आज आपण या ठिकाणी तुम्हाला माहिती देणार आहोत. हा व्हिडिओ आपल्या YouTubeला पण असणार आहे, त्याच्यानंतर YouTubeच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये याची पीडीएफ पण असणार आहे आणि कालच्या व्हिडिओची पण पीडीएफ त्या ठिकाणी आहे, ज्यांना मिळाली नसेल त्यांनी त्या त्या ठिकाणी घेऊ शकतात. तर संसदेचे जे विशेष अधिवेशन आहे तर अठ्ठावीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान संसदेचे चार दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं. तर अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस आणि बावीस टोटल पाच दिवस होते, परंतु अधिवेशन चारच दिवस झालं. त्याच्यानंतर हे जे अधिवेशनाची जी घोषणा आहे तर ही करतो संसदीय कामकाज मंत्री असतो. तर सध्याचे संसदीय कामकाज मंत्री जे आहेत ते प्रल्हाद जोशी आहेत. तर केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी याची घोषणा केली. त्यानंतर हे जे अधिवेशन झालं हे सतराव्या लोकसभेचे, आताची जी लोकसभा जी आहे ती कितवी आहे, सतरावी, सतराव्या लोकसभेचे तेरावे अधिवेशन आहे. कितवे अधिवेशन आहे? तेरावे. नवीन संसद भवनाचे पहिले अधिवेशन. तुम्हाला माहिती आहे जुनं संसद भवनातून आता शिफ्ट कुठे झाले ते नवीन संसद भवन. तर हे जे एकोणावीस तारखेला जे पहिलं अधिवेशन झालं ते नवीन संसद भवनातलं पहिलं अधिवेशन होतं. अठरा तारखेला अधिवेशन बोलवण्यात आलं, परंतु अठरा तारखेला जुन्या संसद भवनामध्येच ते अधिवेशन म्हणजे स्टार्ट झालं आणि अठरा तारखेला जुन्या संसद भवनाच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. एकोणवीस तारखेला दुपारी बारा वाजेपर्यंत जुन्या संसद भवनाने फोटो सेशन झालं आणि तिथून ते नव्या संसद भवनामध्ये त्यांचा प्रवेश झाला. त्याच्यानंतर हे राज्यसभेचे दोनशे एकसष्टावे अधिवेशन आहे. आता लोकसभेचे तेरावे आणि राज्यसभेचे दोनशे एकसष्टावे का? कारण की लोकसभा जे दर पाच वर्षात काय होते बरखास्त, परंतु राज्यसभा जे ते एकोणीशे बावन्न पासून ही चालत आहे, जिथे ती कायमस्वरूपी सदन आहे, ते बरखास्त होत नाही. त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतरचे हे नववे विशेष अधिवेशन आहे. स्वातंत्र्यानंतर कितवे विशेष अधिवेशन आहे? नववे. हे तुम्हाला पाठ ठेवायचे. लोकसभेचे कितवे आहे? तेरावे. राज्यसभेचे कितवे आहे? दोनशे एकसष्टावे. स्वातंत्र्यानंतर कितवे आहे? तर नववे अधिवेशन आहे. कोणत्या तारखेला घेण्यात आले? अठरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर.
आता संसदेचे जे विशेष अधिवेशन ज्यावेळेस स्टार्ट झालं तर त्याच्यातलं जे पहिलं अधिवेशन जे होतं तर ते कोणतं होतं? महिला आरक्षणचं अधिवेशन हे पहिलं अधिवेशन मानण्यात आलं. नवीन संसद भवनामध्ये जे पहिलं अधिवेशन जे झालं आणि त्याच्यामध्ये जे पहिलं विधेयक टाकण्यात आलं, पहिलंच विधेयक, ते कशाशी रिलेटेड होतं? महिला आरक्षणाशी. हे महिला आरक्षणाचं जे विधेयक आहे एकोणावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला महिला आरक्षण विधेयक मांडण्यात आलं कुठं? लोकसभेत. इथं लक्षामध्ये जे कायदा मंत्री होते अर्जुन मेघवाल यांनी ते अधिवेशन विधेयक मांडलं होतं. त्याच्यानंतर वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला हे जे विधेयक होतं ते पारित झालं कुठं? लोकसभेत. एकवीस सप्टेंबरला कुठं पारित झालं? राज्यसभेमध्ये. येतं लक्षामध्ये. आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला महिला आरक्षण विधेयकावर कोणी स्वाक्षरी केली? राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली. तर असं म्हणा की लोकसभेतलं नवीन लोक जे संसद भवन आहे त्याच्यातलं जे पहिलं अधिवेशन झालं आणि त्या पहिल्या अधिवेशनामध्ये जे पहिलं विधेयक टाकलं ते महिला आरक्षणाचं विधेयक त्या ठिकाणी टाकण्यात आलं होतं. आता एकोणवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला नव्या नव्या संसद भवनामध्ये त्या ठिकाणी प्रवेश झाला. तर मग त्याबद्दल जुन्या इमारतीचं पण थोडं त्यांनी आठवणींना उजाळा दिला. तर त्याच्यात बघा, जुन्या इमारतीला संविधान भवन असे नाव देऊन संबोधण्यात आले. आता जुन्या इमारतीला काय म्हटलं जाईल? संविधान भवन. याचं जे डिझायनिंग केले होते ते दोन लोकांनी केले होतं. एक होते एडविन ल्युटियन्स आणि दुसरं होतं हर्बर्ट बेकर. यांनी त्याचं डिझाईन केलं होतं जुन्या संसद भवनाचं आणि जे तयार झालं होतं कधी? एकोणीसशे सत्तावीस मध्ये. तर याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला इमेज दाखवली बघा, हे आपलं जुनं संसद भवन आहे आणि आपलं नवीन संसद भवन आहे. येतं लक्षामध्ये. आता विशेष अधिवेशन कसं बोलवलं जातं आणि कोणत्या कलमाने बोलवलं जातं ते आपण या ठिकाणी बघूया. तसं जर बघायला गेलं तर विशेष अधिवेशनाची अशी काही स्पष्ट व्याख्या दिली नाही की कसं आणि कधी बोलवलं जाईल, तर काय कारणास्तव बोलवलं जाईल तर. पण अनुच्छेद पंच्याऐंशी मध्ये एक शॉर्टकट मध्ये त्याला एक्सप्लेन केलेलं आहे. तर काय म्हटलंय, अनुच्छेद पंच्याऐंशी नुसार राष्ट्रपतींनी सहा महिन्याच्या आत किमान एकदा सभागृहांचे अधिवेशन बोलवणे आवश्यक आहे. किती महिन्याच्या आत? सहा महिन्याच्या आत. कोणी बोलवले पाहिजे? राष्ट्रपतींनी. विशेष अधिवेशन राष्ट्रपतीद्वारे बोलवले जाते. तर विशेष अधिवेशन कोण बोलवणार? राष्ट्रपती बोलवणार. दोन अधिवेशनादरम्यान सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी जास्त नसावा. म्हणजे दोन अधिवेशनाच्या दरम्यान सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी नसावा.
साधारणपणे प्रत्येक कॅलेंडर वर्षात तीन सत्रे आयोजित केले जातात, म्हणजे तीन अधिवेशन घेतले जातात. तर पहिली गोष्ट तर अधिवेशन बोलण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला. दोन अधिवेशनांच्या दरम्यान सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी नसावा. आणि जनरली आता सध्या एका कॅलेंडर वर्षामध्ये तीन अधिवेशन बोलले जातात. ते तीन अधिवेशन कोणते कोणते आहेत? तर पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन राहतं, जे की साधारणतः फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान घ्यावं लागतं. अर्थसंकल्प मांडला जातो ना. त्याच्यानंतर पावसाळी अधिवेशन जे की जुलै ऑगस्टच्या दरम्यान घेतलं जातं, आणि हिवाळी अधिवेशन जे राहतं ते नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या दरम्यान घेतलं जातं. तर असे तीन अधिवेशन आहेत. त्याच्यामध्ये कंपल्सरी हिवाळी अधिवेशन नागपूरलाच घ्यावं लागतं. कुठे घ्यावं लागतं? नागपूरला. तर आता विशेष अधिवेशनाची यादी की किती वेळेस हे विशेष अधिवेशन घेण्यात आलेले, मी सांगितलं नऊ वेळेस. स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत किती वेळेस? नऊ वेळेस. मग कधी कधी घेतलं ते बघूया आणि का का घेतलं ते पण बघायचंय. तर चौदा व पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला ब्रिटिशांकडून भारतात सत्ता हस्तांतरित करताना, तर हे विशेष अधिवेशन पहिलं होतं. त्याच्यानंतर दुसरं होतं आठ व नऊ नोव्हेंबर एकोणीशे बासष्ट ला भारत व चीन युद्धाच्या चर्चेसाठी, भारत आणि चीनचं युद्ध झालं होतं एकोणीशे बासष्ट मध्ये, हे दुसरं विशेष अधिवेशन होतं. तिसरं विशेष अधिवेशन होतं पंधरा ऑगस्ट एकोणीशे बहात्तर ला. तर या दिवशी स्वातंत्र्याच्या रौप्य महोत्सव साजरा करण्यासाठी, म्हणजे स्वातंत्र्य होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाले होते म्हणून आपण पंधरा ऑगस्ट एकोणीशे बहात्तर ला हे पंचवीसावं, पंचवीस वर्ष ज्याला पूर्ण होतात त्याला काय म्हणतात? रौप्य महोत्सव. आणि पन्नास वर्ष ज्याला पूर्ण होतात त्याला म्हणतात सुवर्ण महोत्सव. नऊ ऑगस्ट एकोणीशे ब्याण्णव ला तर भारत छोडो चळवळीची सुवर्ण महोत्सव होता. भारत छोडो चळवळ जी की एकोणीशे बेचाळीस मध्ये झाली होती आणि मुंबई या ठिकाणून याची सुरुवात झाली होती. तर त्याला पन्नास वर्ष आले एकोणीशे ब्याण्णव मध्ये, तर त्यासाठी एक विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. त्याच्यानंतर हे चौथं विशेष अधिवेशन होतं. त्याच्यानंतर पाचवं विशेष अधिवेशन होतं पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्त्याण्णव, स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव. एक स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव साजरा केला, त्याच्यानंतर स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा केला. त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर पर्यंत स्वातंत्र्यानंतरचा प्रवास व प्रगती यावर चर्चा करण्यासाठी हे सगळ्यात मोठं विशेष अधिवेशन होतं. त्याच्यानंतर होतं सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास रोजी आपण जी संविधानाची स्वीकृती केली होती, कधी केली होती? सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास ला संविधानाची स्वीकृती केली होती. तर त्याचा महोत्सव साजरा करण्यासाठी सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला हे विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर तीस जून दोन हजार सतराला त्याच्यावर जीएसटी प्रणाली सुरू झाली होती संपूर्ण देशामध्ये. एक जुलैला दोन हजार सतराला जीएसटी लागू झालं संपूर्ण देशामध्ये, तर ते त्याच्याबद्दल त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर जे लास्ट होतं नववं विशेष अधिवेशन ते होतं अठरा ते एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला. याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. जुन्या संसद इमारतीमधून नवीन इमारती स्थलांतर करण्यासाठीचं हे विशेष अधिवेशन त्या ठिकाणी होतं. आता हे जे अधिवेशन जे राहतात ते जनरलीचे काही कुठं व्याख्या केली नाही, परंतु काय सांगितलेलं आहे कलम तीनशे बावन्न मध्ये, कलम तीनशे बावन्न मध्ये राष्ट्रपती राजवट, राष्ट्रपती राजवट किंवा आपण याला आणीबाणी म्हणतो, आणीबाणी म्हणतो आपण याला. तर ज्यावेळेस एखादी परकीय आक्रमण केलं जातं, परकीय देशाने आक्रमण केलं किंवा देशामध्ये सशस्त्र उठाव झाला, कोणता उठाव झाला? सशस्त्र उठाव झाला. एकोणीसशे शहात्तर मध्ये इंदिरा गांधीने बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि त्याच्यात असं म्हटलं होतं की त्याच्या अगोदर संविधानात असं होतं की देशामध्ये जर उठाव झाला, फक्त उठाव म्हटलं होतं, तर आणीबाणी लागू करावी आणि त्याचा फायदा घेऊन इंदिरा गांधीने आणीबाणी लागू केली. मग हे कधी एकोणीसशे शहात्तर मध्ये. मग दोन वर्षानंतर जनता दलचं सरकार निवडायला एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आली आणि त्यांनी तिथे एक शब्द बदलला, फक्त उठाव नाही तर जर देशात सशस्त्र उठाव होत असेल तरच आणीबाणी लागू केली जाईल. म्हणजे हत्यारासोबत लोक दंगे करत असतील तर आणीबाणी लागू केली जाईल. मग अशा दोन सिच्युएशन मध्ये विशेष अधिवेशन बोलवलं जातं. मग विशेष अधिवेशन कोण बोलवणार? तर राष्ट्रपती. पण हे विशेष अधिवेशनामध्ये काय होतं की लोकसभेचे सदस्य आणि राज्यसभेचे सदस्य एकत्र येतात. कसे येतात? एकत्र. जनरली लोकसभेचं अधिवेशन लोकसभेत चालतं आणि राज्यसभेचं अधिवेशन राज्यसभेत चालतं. पण ज्यावेळेस विशेष अधिवेशन बोलवलं जातं तर विशेष अधिवेशन केंद्र सरकार बोलवणार, परंतु ते राष्ट्रपतीला सांगणार आणि राष्ट्रपती ऑफिशियली विशेष अधिवेशनाची घोषणा करतो. मग राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या लोकांना एकत्र बोलवतो. म्हणजे त्यावेळेस लोकसभेचे राज्यसभेचे सगळे सदस्य एकत्र येणार त्या अधिवेशनाला आणि याची जी तारीख आणि याची जी संख्या आहे की किती सदस्य बोलवले जातील ही संख्या संसदीय विकास समिती ठरवते. संसदीय समिती जी राहते ती, जसं त्याचे अध्यक्ष आता प्रल्हाद जोशी, तर ते ठरवतात की विशेष अधिवेशन कोणत्या तारखेला बोलवलं जाईल, किती दिवस चालेल आणि याची संख्या किती असणार आहे, म्हणजे किती सदस्यांना या अधिवेशनाला बोलवायचे. मग राष्ट्रपतीने विशेष अधिवेशनाची घोषणा केली, विशेष अधिवेशन सुरू झालं. परंतु त्या विशेष अधिवेशनामध्ये पीठासीन अधिकारी अध्यक्ष स्थान जे भूषवतात ते लोकसभेचे अध्यक्ष कोण भूषवतात? लोकसभेचे अध्यक्ष. बऱ्याच वेळेस लोकांना कन्फ्युजन होतं की विशेष अधिवेशन राष्ट्रपतीने बोलवलं म्हणजे याचा अर्थ राष्ट्रपती मेन चेअरला बसेल आणि सगळे लोकसभेचे राज्यसभेचे सदस्य तिथं येतील चर्चा करायला. नाही, तर तिथं मेन चेअरला कोण बसतं? तर जे लोकसभेचे अध्यक्ष होते तेच तिथं विशेष अधिवेशनामध्ये अध्यक्षपद म्हणजे पीठासीन अधिकारी पद त्या ठिकाणी भूषवतात. सध्या लोकसभेचे अध्यक्ष आहे ओम बिर्ला. तर याचा अर्थ समजा जर आता जे विशेष अधिवेशन बोलवलं गेलं असेल तर त्याचं अध्यक्ष स्थान कोणी भूषवलं असेल? ओम बिर्ला यांनी भूषवलं असेल. परंतु विशेष अधिवेशनाची जी सुरुवात आहे ती राष्ट्रपतीच्या भाषणाने केली जाते. अजून एक गोष्ट, ज्यावेळेस पण नवीन सरकार निवडून येतं म्हणजे नवीन लोकसभा येते, त्या नवीन लोकसभेमध्ये पहिल्या अधिवेशनाचं जे भाषण केलं जातं, पहिल्या अधिवेशनाच्या भाषणाच्या म्हणजे पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी जे भाषण केलं जातं ते कोण करतं? राष्ट्रपती. म्हणजे नवीन लोकसभेची जी सुरुवात पण आहे ती राष्ट्रपतीच्याच भाषणाने त्या ठिकाणी केली जाते. तर अशा पद्धतीने विशेष अधिवेशन जे अठरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जे बोलवण्यात आलं होतं तर त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. हा लेक्चर आपल्या युट्यूबला पण असणार आहे, नेहमीप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण प्रेस करून घ्या. Thank you so much.